चला नमस् नमस्कार भावांनो. बघा <clears throat> आता विषय असा आहे की जसं तुम्ही थंबनेल बघून आले असेल की कडकनाथचं कोंबडी पालन करायचं की नाही करायचं. तर अगोदर तुम्हाला सांगतो मी केलं का नाही केलं तुम्हाला सांगतो. हे बघा, हे एक कडकनाथची कोंबडी आहे, सोबत सोबत हे बघा हे दुसरी आहे, तीन चार पाच. बघा आता तुम्हाला कोंबड्या दिसल्या कडकनाथच्या, हे बघा ह्या जवळच दोन कोंबड्या, ठीक आहे. हां हे पण कोंबडी आहे. बघा आता मी पूजा माझं पूर्ण नियोजन सांगतो मी कडकनाथचं काय केलं होतं. बघा मी काय केलं होतं भावांनो, शंभर पिल्ले आणले होते कडकनाथचे. शंभर पिल्ले आणल्यानंतर काय झालं होतं, शंभर पिल्ले आणले मी माझ्या फार्मवर. त्यानंतर माझे एक पण पिल्लू मेलं नाही, कारण का मी तसं नियोजन त्यांचं तसं बांधलं होतं. पण नंतर मी आणल्यानंतर काय प्रॉब्लेम झाला भावांनो, त्यांना मोठं वगैरे केलं. मी आणले त्यांना मागच्या डिसेंबरमध्ये आणले होते, डिसेंबरमध्ये आणले ते ते मागे डिसेंबरचा माल आहे, म्हणजे एक वर्ष झालं असेल हे ना. तर भावांनो आणले, नंतर त्यांना मोठे पण केले, चारा पण टाकला, सर्व नियोजन बांधलं. मग आता नंतर मला असं वाटलं की आपल्या एरियामध्ये डिमांड असेल तर आपल्या गावरानी कडकनाथ पाचशे रुपये सहाशे रुपये पण किलो जाईन, पण तसं काही झालं नाही. बघा ते कोंबडी आता जर मी मोजली, हे बघा तुम्हाला दिसत असेल काडं बोट दाखवून दाखवतो, काडी कोंबडी ते आहे अकराशे बाराशे ग्रामची. हे बघा हे पण दुसरी कडकनाथ आहे. असं जर तुम्ही अंदाज करून बघाल तर कोंबडी झाली होती माझीवाली अकराशे बाराशे, न कोंबडं झालं होतं चौदाशे पंधराशे, समजले. तर आता विक्रीतून मला काय फायदा झाला आणि काय नुकसान झालं सर्व आता तुम्हाला सांगतो. तर भावांनो मी चार महिन्यामधली त्याला वेट केला, पण बघा माझी पहिली फसवणूक झाली तिथे, पहिली फसवणूक याच्यात झाली भावांनो, मला ओरिजिनल गावरानी ओरिजिनल कडकनाथची पिल्ले भेटलेले नाही. तर चला तरी पण मग काही क्रॉसमध्ये भेटले होते, पण मी त्यांना आणि वरतून मी हे गव्हर्नमेंट हॅचरीतून आणले होते. गव्हर्नमेंट हॅचरीतून आणूनसुद्धा मला ते पिल्लू मला अठ्ठावीस रुपये का एकोणतीस रुपये पडलं होतं तेव्हाच्या टाईममध्ये. बट आता मी फार्ममध्ये आल्यानंतर मला लक्षात आलं की चला हा खूपशे व्यावसायिक असे आहे जे कडकनाथ कोंबडी पालन सुरू करायचा विचार करतात, तर मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवा म्हणून, कारण का मी स्वतः करून आहो कडकनाथ. तुम्ही जर माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये जाऊन बघत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून पण जाईल शंभर पिल्ल्याचं नियोजन, त्याच्यामध्ये पन्नास कडकनाथचे पिल्ले होते. नंतर पुन्हा मग आणले मी, त्यानंतर मोठे झाले. आपल्या लोकल मार्केटमध्ये अगोदर बघून घ्या की कडकनाथच्या कोंबड्याला डिमांड आहे की नाही आहे. बघा आमच्या एरियात होती नाही, तर मग मी कसे पण करून त्यांना इथून माझ्या जागेवरून साडेचारशे रुपये के जीच्या हिशोबानं त्यांना सेल केले, ते पण लोकल मार्केटमध्ये, असं ठोकमध्ये नाही केले. साडेचारशे रुपये दहा दहा पीस दहा दहा पीस असं करून मी पूर्ण कडकनाथ काढले. पण त्याच्यामधल्या काही फिमेल कोंबड्या मी राहू दिल्या. तर त्यांच्या आधी एक एक गोष्टीचा चांगला फायदा आहे की मित्रांनो ह्या कोंबड्या खुडक होत नाही. खुडक होत नसल्यामुळं काय होते, ह्या अंडे चांगले देते, अंड्याचा आवरेज चांगला आहे यांच्या. कमीत कमी जे वार वार्षिक माझ्या अंदाजानं तरी दोनशे अंडे देत असेल या. मी आता कसं एवढा ह्याच्यात मला लक्षात येत नाही, पण दोनशे कोंबड्या ह्या माझ्या वार्षिक उत्पन्नातून दोनशे कोंबड्या अंदाजे येऊ शकते. तर भावांनो ह्या दोनशे कोंबड्या जे येत होत्या तर आता मी यांना अंड्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे कोंबडी मी तीनशे रुपये किंवा अडीचशे रुपये के जी दिसली दिली तरी मला काही नुकसान नाही आहे. कारण का बघा याच्यानंतर मी वीस पंधरा वीस कोंबड्या ठेवल्या होता, मला अंडे चांगले भेटले. त्याच्यातून बघा तुम्ही जे पिल्ले दिसत असेल त्याच्यामध्ये काही काळे पिल्ले दिसत असेल तर मला असं वाटतं की मी त्या- त्यांनाच त्या अंड्यावर बसून पिल्ले पण काढले आहे. तर भावांनो आता कडकनाथचा मेन मुद्दा जो आहे, कडकनाथचं कोंबडी पालन करायचं की नाही, तर बघा आपल्या लोकल मार्केटमध्ये बघून घ्या की त्यांना डिमांड आहे की नाही आहे. डिमांड असेल तेव्हा सुरू करा, किंवा तुम्हाला जर अंडे उत्पादन करायचं असेल तर अंडे उत्पादनासाठी हा चांगले आहे. अंडे उत्पादनमध्ये ह्या खुडक होत नसल्यामुळं ह्या खुडक होत नसल्यामुळं कसं आहे, ह्या कंटिन्यूस अंडे देत राहते. वीस पंधरा अंडे दिल्यानंतर चार पाच दिवसाची आठ दिवसाची गॅप घेते आणि पुन्हा अंड्यावर येते. तर यांच्या हे एक गोष्ट चांगली पॉझिटिव्ह आहे आपल्यासाठी का भावांना ह्या खुडक हो नाही होत त्याच्यामुळं. पण मी त्याचे काही अंडे फोडले आपल्या, कारण का गावरानी कोंबड्यासोबत काही कोंबड्या क्रॉस झालेल्या होत्या. जसं तुम्हाला इथे कोंबडे दिसेल, काही कोंबडा क्रॉस झाल्या होत्या, तर ते काही पिल्ले पण निघाले आहे माझ्याकडं कडकनाथचे, ते पण मी सेल करीन. पण व्यवसाय असा आहे का हा कडकनाथ मी करणार नाही, कारण का बघा एकात दुकत जास्तीत जास्त गा डिमांड आहे मित्रांनो आपल्या फार्ममध्ये गावरानीची. तर मित्रांनो तुम्ही गावरानीच्या पुरेपूर एकदम गावरानी करा. आणखीन एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे की <clears throat> आता तुम्ही म्हणाल काही लोक शेपट्या नाही आहे, तर शेपट्यासाठी बघा तुम्हाला जवळून दाखवत असं. हे बघा काही कोंबड्याला शेपट्या येतात, पंख येत आहे, तर हे कशामुळे येतं त्याच्यावर एक मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि कडकनाथचं कोंबडी पालन करायचे की नाही करायचे अगोदर तुम्ही लोकल मार्केटमध्ये विचारपूस करा की आपल्याला काय रेट भेटू शकते कडकनाथच्या, त्याच्यानंतर सुरू करा. तीन चार महिन्यामध्ये माल एक किलोच्या आसपास होऊन जाते, कडकनाथचा काही प्रॉब्लेम नाही आहे ना. आणखीन <clears throat> माझं बाकी मला एवढंच सांगायचं होतं कडकनाथबद्दल, तर तुम्हाला पुरेपूर मी माहिती दिलेली आहे. मित्रांनो आधी आणखीन व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा. कडकनाथचं कोंबडी पालन करायचं की नाही, तसं गावरानीच्यात आहे आणि त्याच्याबद्दलही खूपसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहे, तर तुम्ही ते पण जाऊन आपल्या चॅनलवर जाऊन बघून घ्या पूर्णपूर्ण.